तर बघा काय बातमी आहे. आश्रमशाळांची शिक्षक भरती पवित्र पोर्टलमार्फत होणार. आदिवासी विकास विभागाचा निर्णय. शिक्षक संच मान्यतेचा सुधारित आदेश जारी. राज्याच्या शालेय शिक्षण विभागापाठोपाठ आदिवासी विकास विभागाने आश्रमशाळांमधील शिक्षक भरती पवित्र पोर्टलमार्फत करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच शासकीय आश्रमशाळा व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थी संख्येच्या आधारे शिक्षक संच मान्यतेचे सुधारित आदेश जारी केला. त्यानुसार इयत्ता पहिली ते पाचवी, आठवी ते दहावी व बारावीपर्यंत विद्यार्थी संख्येच्या आधारे यापुढे राहील. संच मान्यतेचे निकष बघा काय झाले. प्राथमिक शाळा पहिली ते पाचवी विद्यार्थी संख्या व मंजूर शिक्षक 1 ते 20 असेल तर 1, 20 ते 60 असेल तर 2, 61 ते 90 असेल तर 3, 91 ते 120 असेल तर 4, 121 ते 150 असेल तर 5, 151 ते 180 6, 181 ते 210 7, 210 विद्यार्थी 210 विद्यार्थी संख्येपर्यंत प्रति 30 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक, 211 ते 250 असतील तर 8 शिक्षक, 211 विद्यार्थी संख्येपासून प्रति 40 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक. प्राथमिक शाळा पहिली ते आठवी. त्यानंतर 10 ते 35 असेल तर 1, 36 ते 70 असतील तर 2, 71 ते 105 असतील तर 3, 105च्या पुढे प्रति 35 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक. माध्यमिक शाळा नववी ते दहावी विद्यार्थी संख्या मंजूर शिक्षक असे आहेत. 40 ते 100 3, 101 ते 140 4, 141 ते 180 5, 181 220 6, 221च्या पुढे 40 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक. शाळेतील विद्यार्थी संख्येच्या आधारे शिक्षकपदे निश्चित झाल्यावर पहिली ते आठवीतील 150 विद्यार्थी संख्या असेल तर एक मुख्याध्यापक कार्यरत राहू शकतो. पहिली ते दहावीपर्यंत 150 विद्यार्थ्यांमागे एक उपमुख्याध्यापक व 31 शिक्षक नियुक्त करण्यात येतील. शिक्षकांच्या संख्येनुसार पर्यवेक्षकांची संख्या निश्चित होईल. पहिली ते बारावीपर्यंत 251 ते 500 विद्यार्थी असतील तर एकच क्रीडा शिक्षक पद मंजूर करण्यात आले. कला, संगीत, कार्यानुभव शिक्षकांच्या पदास नवीन निकष लागू केले आहेत. सुधारित संच मान्यतेची वैशिष्ट्ये काय आहेत? तर आश्रमशाळांनी 16 ऑगस्टपर्यंत विद्यार्थी संख्या निश्चित करणे, 31 ऑगस्टपर्यंत प्रकल्प अधिकारी संबंधित अप्पर आयुक्ताकडे संच मान्यतेचा प्रस्ताव पाठवतील. अप्पर आयुक्त 15 ऑक्टोबरपर्यंत संच मान्यता मंजूर प्रदान करतील. 15 नोव्हेंबरपूर्वी अतिरिक्त शिक्षण समायोजन होईल. 30 नोव्हेंबरपर्यंतच्या पदाचा गोषवारा सादर होईल. 15 डिसेंबरपर्यंत शासनाकडे सादर करण्यात येईल. तर बघा अशा प्रकारे.